छाताडातून नाथ भवानी कापे, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी कापे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, रक्तात वाहती राजे. जिजाऊ मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, जिजाऊ मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ आणि चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमचमणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे भाषण शांत चित्तीने ऐकावी ही माझी नम्र विनंती. 300 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागले. 300 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागले. मात्र माझ्या शिवाजी महाराजांनी अवघ्या 50 वर्षाच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्याची लांबी 4000 किलोमीटर इतके भरेल, 4000 किलोमीटर इतके भरेल. चीनच्या भिंतीला तर आम्ही एक आश्चर्यच मानतो. अरे चीनच्या भिंतीला तर आम्ही एक आश्चर्यच मानतो, तर मग हे काय? नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला की मी मराठ्याची लेक आहे, की मी मराठीची लेक आहे. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतात, कारण ओम बोलल्यावर शरीरात ऊर्जा काय येते. खरं तर मला वाटतं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज या शब्दावर संशोधन करायला पाहिजे, कारण छत्रपती शिवाजी महाराज असं म्हणतात अंगाचे शहाळे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात आणि शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्या येथे झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण अत्यंत कष्टमय होते, परंतु त्यांच्या मातोश्री म्हणजे जिजाबाई त्यांनी त्यांना एक विचारधारा दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी बालपणापासूनच स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला म्हणजे शिवनेरी किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला म्हणजे रायगड किल्ला. शिवनेरीचे दोन अक्षर म्हणजे शिव, रायगडचे दोन अक्षर म्हणजे राय, यालाच मिळून होतं शिवराय. 65 किलोची तलवार वागवतो याचं नाव म्हणजे यसाजी. अरे 65 किलोची तलवार वागवतो याचं नाव म्हणजे यसाजी. 2000 बरोबर एकटा खिंड लढतो त्याचं नाव म्हणजे बाजी, त्याचं नाव म्हणजे बाजी. हा तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव म्हणजे धनाजी. हा तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव म्हणजे तानाजी. 8 तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव म्हणजे धनाजी. 8 तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव म्हणजे धनाजी. वाघाला एकटं फाडतो त्याचं नाव म्हणजे संभाजी. वाघाला एकटं फाडतो त्याचं नाव म्हणजे संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्रित मिळून स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव म्हणजे शिवाजी, त्याचं नाव म्हणजे शिवाजी. हिंदवी स्वराज्य हे शिवरायांचे स्वप्न होते. मग ते कोणत्याही जातीचे असो, कोणत्याही धर्माचे असो, राज्य हे हिंदवी स्वराज्य. जगदंब जगदंब ना चिंतन ना भीती.